नमस्कार मी प्रतीक्षा आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती गुरुवारी उत्साहात पार पडल्या यावेळी इच्छुकांनी शक्ती प्रदर्शन करत मोठा प्रतिसाद दिला या निमित्ताने पक्षात आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांमध्ये रसिक खेच पाहायला मिळाली इच्छुकांचा अहवाल वरिष्ठांना सादर करणार असून शिवसेना निवडणुकांना अत्यंत ताकदीने सामोरे जाणार असल्याचं जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी महानगरप्रमुख किरण काळे यांनी म्हटलं आहे मुलाखतींना यावेळी इच्छुकांनी आपल्या समर्थकांसह मोठी गर्दी केली होती घोषणांनी परिसर दणाणून गेला होता आपल्याच इच्छुकाला पक्षाने उमेदवारी द्यावी यासाठी नेत्यांसमोर समर्थक बाजू मांडली होती मागील पाच वर्षात केलेल्या राजकीय सामाजिक कार्याचा अहवाल सादर करत होते यामध्ये युवकांचा सहभाग लक्षणीय होता अनेक युवा उमेदवारांनी नवीन चेहऱ्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागिल्ल्याचं यावेळी पाहायला मिळालं शिवसेना कार्यालयानं माहिती देताना सांगितलं आहे की मनपासाठी दोनशे सतरा जिल्हा परिषदसाठी अठ्ठ्याण्णव पंचायत समितीसाठी एकशे एक्केचाळीस इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज केला आहे या सर्व अर्जांची छाननी केली जाईल पक्ष संघटनेसाठी केलेले काम आणि निवडणूक निवडून येण्याची क्षमता या आधारे चाचपणी केली जाईल वरिष्ठांना अहवाल सादर करून पुढील आदेशाप्रमाणे निवडणुकीची तयारी केली जाईल अहिल्यानगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये मुलाखती पार पडल्या आहेत या ठिकाणी जिल्हाप्रमुख राजेंद्रजी दळवी त्याच्यानंतर आमचे प्रमुख उपशहर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी नगर शहर असेल त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येनं म्हणजे आपण सकाळपासून या ठिकाणी पाहताय की लोकं वाजत गाजत त्या ठिकाणी येत आहेत म्हणजे एक मोठा जुलूस मोठा उत्सव त्या ठिकाणी आहे मला आज करतो एक खंत या निमित्तानं जाणवती की हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड आज आमच्यात नाही आहेत आज जर भैया या ठिकाणी असते तर एक मोठी त्यांची सुद्धा ऊर्जा त्या ठिकाणी आमच्यावर असते पण भैयाचा आशीर्वाद तमाम शिवसैनिकांच्या बरोबर आहे आज आम्हाला या ठिकाणी जी काही आकडेवारी आहे लोकांनी या ठिकाणी जे इच्छुक म्हणून अर्ज केलेत तर त्या आकडेवारीच्या आम्ही या ठिकाणी पडताळणी करतो पण तुम्हाला निश्चितपणे सांगतो की महानगरपालिकेसाठी दोनशे पेक्षा जास्त लोकांनी एक्झॅक्ट आकडा आम्ही तुम्हाला सांगू पण दोनशेपेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्यात जे आणि पंचसमितीचा आकडा राजा भाऊ तुम्हाला सांगतील अहिल्यानगर शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढण्याकरता त्या ठिकाणी आमचे प्रयत्न सुरू आहेत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल काँग्रेस असेल यांच्यावर एक बैठकसुद्धा केलेली आहे मनसे बरोबर देखील आमची त्या ठिकाणी चर्चा एक वेळा झालेली आहे खासदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत त्यांच्याशी सुद्धा प्राथमिक बोलणं त्या ठिकाणी आमचं झालेलं आहे या शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईगड अशी आमची शिवशक्ती भीमशक्तीची युती ही यापूर्वी झालेली ती जाहीर पण झालेली आहे आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे की सगळ्या समविचारी लोकांना अन्यसुद्धा काही त्याच्यात लोक आहेत पक्ष आहेत त्यांना घेऊन एकत्र लढायचं मात्र वेळ पडली तर स्वबळावर देखील लढण्याची पूर्ण तयारी त्या ते ठिकाणी आम्ही केलेली आहे सतरा प्रभागांमध्ये अडुसष्ट त्या ठिकाणी जागा लढायच्यात आम्हाला आज ज्या मुलाखती पार पडल्या त्या ठिकाणी अडुसष्टच्या अडुसष्ट जागांसाठी त्या ठिकाणी लोकांनी शिवसेनेची उमेदवारी मिळावी म्हणून या ठिकाणी आमच्यासमोर त्यांच्या मुलाखती दिलेल्या आहेत अर्ज केलेला आहे आपण माध्यमांचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी सकाळपासून आहात बरोबर आहे त्याचबरोबर या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येने प्रचंड गर्दीने शिवसैनिक आणि इच्छुक इच्छुकांधेचे समर्थक या ठिकाणी आपण आलेले या ठिकाणी पाहताय सकाळच्या वेळेला या ठिकाणी कोणतरी एक जण आला त्यांनी त्या ते ठिकाणी एक व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ घेऊन बाहेर गेला आणि त्यांनी बातमी केली की शिवसेनेला नो रिस्पॉन्स मला त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे की पुण्याच्या सुपारा घेऊन जर अशा खोट्या बातम्या जर तुम्ही करत असाल तर शिवसैनिक जे आहेत ते त्यांचा समाचार घेण्यासाठी सक्षम आहेत अशांचा समाचार कसा घ्यायचा हे आम्हाला पक्क माहिती आहे तर अशा बातम्यातनं एकच तत्न स्पष्ट होत आहे की ज्यांनी कुणी सुपारी दिली ज्यांनी सुपारी वाजवली अशी खोडसळपणाची खोटी बातमी करण्याची तर त्यांच्या पायाखालची सुपारी देण्याची जी वाळू आहे ती सरकलेली आहे त्यांना शिवसेनेची धडकी जी आहे त्या ठिकाणी भरलेली आहे आणि ते घोडा मैदान लांबणे आहे त्या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना गाठण्याचं काम जे ते त्या ठिकाणी शिवसेना आणि शिवसेनेचे आहेत किलेशिवाय राहणार नाहीत मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्याला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमचे सगळेच नेते यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भगवा फडकताना आपल्याला दिसेल आम्हाला पूर्ण विश्वास आहे शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार खरं म्हणजे आज या ठिकाणी नगर जिल्हा आणि महानगरपालिका महानगरपालिका क्षेत्र आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या अशा नगर दक्षिणच्या साधारणतः चव्वेचाळीस जिल्हा परिषद गट आणि अठ्ठ्याऐंशी पंचायत समिती गण अशा सर्व या ठिकाणी मुलाखती आम्ही घेतल्यात आपण पाहिलं असं जसं किरण भाऊने अगोदर सांगितलं की सकाळपासून या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये लोक येतात वाजत गाजत त्या ठिकाणी जिल्ह्यातून लोक आलेत आणि सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी सगळ्या मुलाखती चालू होत्या आमच्याकडं साधारणतः मी अजून तर तो आकडा काढला नाही परंतु चव्वेचाळीस so, गणामध्ये नव्वद पंच्याण्णव गटामध्ये साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव त्या ठिकाणी लोकांनी उमेदवारीसाठी अर्ज भरलेत त्यांच्या मुलाखती सुद्धा दिल्यात त्याचप्रमाणे अठ्ठ्याऐंशी गण आहेत तर त्याच्यामध्ये साधारणतः एकशे पस्तीस एकशे चाळीस त्या ठिकाणी लोकांनी मुलाखती दिल्या आणि अर्ज दिलेत आमच्याकडं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि चांगले सक्षम उमेदवार त्या ठिकाणी आम्ही देतो आणि त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देत असताना त्याचं शिक्षण त्याचा व्यवसाय तो जो या समाजामध्ये काय चांगलं काम करतो आणि पुढं काय काम करणार हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही पाहतो उगाच द्यायचं म्हणून असे काही उमेदवार देत नाही परंतु येणाऱ्या काळामध्ये जे ग्रामीण भाग असेल त्यामध्ये त्या ठिकाणी सुधारणा व्हायला पाहिजे लोकांना सुविधा मिळाली पाहिजे त्यांच्या माध्यमातून म्हणून अशा ठिकाणी खरं म्हणजे आम्ही उमेदवारसुद्धा चांगले पाहून देणार आहेत आणि येणारी निवडणूक पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी नगर दक्षिण जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहिल्यानगर